ही लय दिवसाची मैत्रीण जुनी गाली भेटीसाठी. आपली पण आई जवळ नाही, तुला पण आई नाही, मला पण आई नाही. आणि पैठणात साडी ग तो ह्या मनाजोगी घेऊ.
काय सांगतो मला सर, आम्ही जर कधी आम्ही दुपारा जर आम्हाला भाजी नसेल ना, तर आईनं इथंच काडा काडा दर्शक पराठीच्या काड्या मोडून आणायच्या, कारण त्यांनी पाण्यात जर कुटके उकडले तरी मला आवडत होते आणि त्यांनी बी मला सोडून खाल्लं नाही.
ही लय दिवसाची मैत्रीण जुनी गाली भेटीसाठी, अन जवळ बसून सांगत होती मनातल्या गोठी. संसाराच्या लोभी पडून नाही झाल्या भेटी गाठी, संसाराच्या लोभी पडून नाही झाल्या भेटी गाठी. अन नातू पण तू सुसू देईना अवघड ह्या गोठी, अग नातू पण तू सुसू देईना अवघड ह्या गोठी. लय दिवसाची मैत्रीण जुनी गाली भेटीसाठी, अन जवळ बसून सांगत होती मनातल्या गोठी. पुरणाची पुरण पोळी तुला बाई केली जेवयाला, पुरणाची पुरण पोळी तुला ग केली जेवयाला. अन जिरे तांदळाचा भात रशी तोंडी लावयाला, जिरे तांदळाचा भात रशी तोंडी लावयाला. लय दिवसाची मैत्रीण जुनी गाली भेटीसाठी, लय दिवसाची मैत्रीण जुनी गाली भेटीसाठी. अन जवळ बसून सांगत होती मनातल्या गोठी, जवळ बसून सांगत होती मनातल्या गोठी. घडीभराची घे इसरंती ग पैठणला जाऊ, अन पैठणात साडी ग तो ह्या मनाजोगी घेऊ, अन पैठणात साडी ग तो ह्या मनाजोगी घेऊ, पैठणात साडी ग तो ह्या मनाजोगी घेऊ. अन नाथाच्या बाई दर्शनाला चाल दोघी जाऊ, नाथाच्या ग दर्शनाला चाल दोघी जाऊ. नाथाचं ग दर्शन झालं भाग्य आपलं मोठं, अन भजन कीर्तन नित्य तिथं चाले हरिपाठ, अन भजन कीर्तन नित्य तिथं चाले हरिपाठ. लय दिवसाची मैत्रीण जुनी गाली भेटीसाठी, लय दिवसाची मैत्रीण जुनी गाली भेटीसाठी. अन जवळ बसून सांगत होती मनातल्या गोठी, अन जवळ बसून सांगत होती मनातल्या गोठी. साधू संताची पावन भूमी ग पैठण हे गाव, अन पैठणाची साडी नेसवाई घेशीन माझं नाव, लय दिवसाची मैत्रीण जुनी गाली भेटीसाठी, अन जवळ बसून सांगत होती मनातल्या गोठी, अन जवळ बसून सांगत होती मनातल्या गोठी.
तुम्ही ज्या मैत्रिणी एकमेकींच्या किती म्हणजे किती घट्ट नातं आहे तुमचं, किती प्रेमळ नातं आहे ते तर आम्हाला माहिती आहे, पण आपल्या प्रेक्षकांना काय सांगसाल तुम्ही?
काकूचं माझं नातं इतकं रक्ताचं नातं नव्हतं, आमच्या जातीचं नातं नव्हतं, पण तरी पण आम्ही दोघी इतकं संगत इतकी टिकवली आम्ही. आमचं मन जरी आमची जात वेगळी होती, जरी आम्ही एका रक्ताचे नव्हतो, पण आम्ही नात्याला या मनाला एवढं जवळ टिकून ठेवलं दोघींना की समजा असं वाटलं नाही की आम्ही वेगळ्या जातीचे आहे. एकदम जवळचं नातं असं आम्ही दोघी एकमेकासोबत वागलो. मग मी काकूकडे यायचे, मग दोघीच्या आमच्या गप्पा सुखादुखाच्या त्यांनी मग मला सांगायचं, मी त्यांना सांगायचं. रडायचं खूप, काही जर रडायसारखं असलं तर रडायचं, हसायसारखं असलं तर हसायचं. पण जरी जातीचे मला कारण की आठवू दिलं नाही ना की समजा अशा कधी म्हणल्या नाही मला काकू की बाई सुनीता तू तिथं बैस का इथं बैस, असं त्याच्यातलं मला कुठलं दुःखच नाही झालं. एकदम हक्कानं जसं माणूस बहिणी माईसंग प्रेम करतंय तसंच प्रेम म्या काकूसोबत केला. कारण की ते जिथं जिथं शब्दाची ही आली तिथं तिथं मला सगळ्या मागच्या आठवणी झाल्या की हे गीत जे जोडलंय की याच्यात अशी कुठलीच चुकी नाही वाटली मला की समजा इथं चुकी झाली म्हणून. कारण की आम्ही ते काम जे केलं आम्ही ते काही होऊ शकत नाही, फक्त त्या भावना आठवू राहिल्या कष्टाच्या, की या कष्टातून जर आम्ही इतकं करून जर समजा काकूचं मला आता एकदम असं भाग्य वाटतंय की जे काकूचं मन चांगलं होतं त्यामुळं काकूला भगवंताने इथे ही जागा दिली आणि त्यांचे खूप खूप लगे खूप खूप भगवंताने चांगलं करा आणि काकूचं इतकं मन चांगलं तर भगवंताने याच्यापेक्षा वरती घेऊन जा. कारण की भगवंताने एवढ्या गरिबीतून काढलं ते काम आम्ही सांगू शकत नाही, कारण की आमचं काम काय काय सांगणार, ते गरिबीचं काम आम्ही सांगू शकत नाही की आमच्या गरिबीला तुलना बी नव्हती, आम्ही काम करत होतो ते बी सांगत नाही, कारण की तुम्ही लहान होते. त्या आठवणी फक्त मागच्या जे गाणं जोडलं आहे ना आता हे हे क्षणाक्षणावर मला मागच्या आठवणी आल्या.
तुम्ही खूप एका जीवानी काम केलेलं आहे, एकमेकीला दुःख सुख सांगत होत्या.
हा हा, लय जीवाने सगळं दुःख सुख लगे सगळं काही गोष्टी जे घडते आणि ते एकूण सोबत घडे, पण त्या गोष्टीची कुठं फूट झाली नाही किंवा अशा असं म्हणलो नाही आपण की जाऊ दे आज बोलून टाकून उद्या जे व्हायचं ते होईल, कारण की त्याला आम्ही टिकून लय ठेवलं असं. आणि याच्या पुढं पण हे टिकूनच राहणार आहे. मी घरी जरी गेले तर आता हे गीत त्यांनी जोडले पण माझ्या डोक्यामध्ये ना तर पूर्ण आता हे बोलते मी, पण मला असं रडायला येतंय का माझ्या काकूनं इतकं काही केले कष्ट, पण त्या कष्टातून भगवंतानं खरोखर माझ्या काकूला फळ दिलं आणि खरोखर म्हणजे इतकं जपून ठेवते त्या कोणत्या बी नात्याला की ते मनाला स्वतःला दुःख करून घ्या त्या काकू, पण कोणाच्या मनाला दुःख होऊ देत नाही. पहिल्यापासून काकूचं 10 वर्षापासून असंच आहे.
अनेक संकट आले होते तुमच्या जीवनात जिथं आईने साथ दिली आणि अनेक संकट आले होते आईच्या जीवनात जिथं तुम्ही साथ दिली.
हम्म, हम्म.
एकमेकींना तुम्ही घास सोडून खात नव्हत्या असं तुम्ही सांगत होत्या.
हां हां.
काही अशा आठवणी सांगता येईल का की ते खूपच तेव्हा खूप वाईट दिवस होते असं?
हां, खूप वाईट दिवस होते ना.
वाईट दिवस असे होते की समजा बाजाराला बी सुद्धा पैसे राहत नव्हते. आता काय सांगायचं पुढचं.
बरोबर.
त्याच्यामुळे जर ते कधी सांगायला गेलं तर वेळ आपल्यालाच रडू येतं ना त्या गोष्टीचं, कारण तेवढ्या परिस्थिती होत्याच तेव्हा रोज तरी काय होता, भागत नव्हतं ना. त्याच्यानंतर मग अशा खूप आणि लहान लहान लेकरं असल्यामुळं लय दयनीय होऊन गेले. आम्ही काय सांगतो मला सर, आम्ही जर कधी आम्ही दुपारा जर आम्हाला भाजी नसेल ना तर आईनं इथंच काडा काडा दर्शक पळाटीच्या काड्या मोडून आणायच्या आणि चूल, आता त्या चुलीचं काय महत्त्व होतं, आता त्या चूलच राहिली नाही. कारण त्या चुलीवरचं अन्न असं होतं की त्याला भरपूर चव होती. आता गॅसचं अन्न झालं ना त्याची सगळी चव गेली लगे. तर आईनं काय लगे असं नुसतं पाणी घ्यायचं भांड्यातून आणि त्याला फोडणी नाही काहीच नाही, लगे नुसतं पाणी टाकायचं आणि थोडंसं, कारण का जर कधी चमचा भरतं उद्या भाजीची पंचायत होत होती, पण ती एवढी मजा लागायची त्या कुटक्याची. काकूना लगे कधी 2 दिवसाची कुटके असले पण चव बी काकूच्या हाताला भरपूर होती. कारण का मी जर भाजी जरी आणली तरी मी काकूचीच भाजी खात होती. काकूच्या हाताला चव तेवढी भरपूर होती, कारण त्यांनी पाण्यात जर कुटके उकडले तरी मला आवडत होती आणि त्यांनी बी मला सोडून खाल्लं नाही.
हां, हां.
मी म्हणते बाबा मला अशा आठवणी आहे की मी सांगू शकत नाही. काकूच्या बाबतीतल्या आठवणी एवढ्या आहे आणि त्या दैन तर एवढी फक्त याच्यावर सांगू शकत नाही मी की कितक्या दैनीतून आम्ही निघलो, एवढ्या गरिबीतून निघलो आम्ही. आम्ही एवढंच काय आमच्या नाव घेऊ शकत नाही आम्ही. आमच्या बिचारे गवताच्या मुठीतून गेली.
हां, हां.
कारण का जर पाऊस हा हा सापाविषयी तर ते आमच्या मुठीतून गेले.
हे सापाविषयी बोलताय ना तुम्ही? हां, बरोबर.
कारण का जर कधी आम्ही पाऊस आला ना आम्ही जर त्या बांधाचं गवत जर नाही कापलं तर आम्हाला हाजरी कमी भेटेल. आम्ही म्हणायचो नको काकू, आम्ही घोमते घेतले, काय सांगायचं सर, आम्ही घोमते घेतले, अंगावर आमच्या असे चिखलानं पाय भरत होते, एवढ्याले वरून पाऊस यायचा, केस पिळून घ्यायचो आम्ही, पण तरी बी आम्ही म्हणायचो नको घ्या. आम्ही पाहायचो ना दिवस माणूस तर जर गेलं तर आपला पूर्ण रोज भेटेल. आणि जर कधी आपण 5पर्यंत जर काम केलं तर आपल्याला तेवढ्या एका घंट्यासाठी आपल्याला मालक कमी पैसे देईल.
बरोबर.
काकू काय करायचे, चाल तुला काय भी वाटत का माझ्या मागं राह तू, मी असल्यावर तुला कशाची कमी आहे. काकून माती घ्यायची, माती फेकायची काकून. कधी जर असलं बी तर कधी कधी मला सांगायचं बी नाही, पण मला लय भी वाटत होतं. मी म्हणायचे काकू काहीतरी हल्लं तिथं उच उच गवत राहायचं. मी म्हणायचे काकू काहीतरी हल्लं बरं का, हा जाऊ दे कशाचं करू, तुला तसंच बी वाटतं. मग त्याच्यामुळं माझा बी फायदाच होत गेला. म्हणजे काकूनं मला जे शिकवलं ते मी वाया नाही गेले. काकूनं मला जरी बी आमची जात वेगळी होती, मला काकूनं मला सगळी भक्ती काकूनं शिकून दिली. मला भोलेनाथाची भक्ती शिकवली, मला नवनाथाची भक्ती शिकवली, विठ्ठलाची भक्ती शिकवली. आणि मग मी असं म्हणायला हरकत नाही की माझा गुरु म्हणायला बी हरकत नाही की जे करे, कारण का शिक्षण वळण कोणापासून गुरुपासूनच लागतं ना, तर ते शिक्षण मी काकूपासून शिकलं तर असं म्हणायला हरकत नाही. काकू माझा गुरुजी. इतके दिवस समजा माझी बहीण, माझी आई, आता मला असं वाटतं की आता माझं चांगलं झालं ना, 2 मुलं झाले, एक मुलगी आहे, मुलीचं चांगलं झालं. 2 शब्द बोलून माझ्या मैत्रिणीजवळ दुःखाचं काहीतरी बोलून या असं वाटतं मला.
आई, तुम्ही काय सांगाल या नात्याबद्दल?
म्हणजे त्यांनी तर भरभरून सांगितलं. तुमच्या तुमच्या मनात काय भावना आहे त्यांच्याबद्दल?
म्हणजे आमचं नातं आम्ही असं टिकून ठेवलं तर आम्ही एकूण एकीच्या जातीभेद केला नाही कधीच. आणि एकदम असं जवळचं मी म्हणायची का तुपली पण आई जवळ नाही, तुला पण आई नाही, मला पण आई नाही आणि मला बहीण पण नाही, मला मुलगी पण नाही. म्हणजे असं नातं टिकवलं आम्ही, एकूण एकीचं आई बहिणीसारखं नातं टिकवलं. आणि दोन शब्द एकूण एकीच्या मनातले जर कधी सांगितले सुखादुःखाचे संसारातले, तर आम्ही त्याच्यामध्येच असं वाटायचं की एकूण एकीला आम्हीच आमचं गणगोत भेटल्यासारखं आपण आपल्यामध्ये असं दोघीमध्येच. आणि कधीही दोघीची पण गोट कुणीकडं फुटली नाही, कुणीकडं गेली नाही. आणि एकूण एकीला किती काकूना रडत जर कधी आलं तर मी काकूला कधी पण हसतच पाठवलं घरी. का काकूचं सगळं मनातलं काढून घ्यायचं. आणि संसारामध्ये सुख दुःख राड्या येतच असते आणि त्याला सामोरं जा लागतं, त्याला कधीच खसून जायचं नाही माणसाना. असं मी काकूला म्हणायचं, काकून हसत हसतच घरी जायचं.